नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. लाचलुचपत कार्यालय दक्षता जनजागृती सप्ताह सव्वीस दहा एकवीस ते एक अकरा एकवीस पर्यंत सुरूच राहणार, सुनील कुराळ यांनी केले आवाहन. रमाई घरकुल अंतर्गत धुळे मनपातर्फे एकशे सदोतीस लाभार्थी यांना मिळाला लाभ, वाल्मिक अण्णा दामोदर यांनी केले आवाहन. धुळे पोलीस उपअधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालय धुळे मार्फत दक्षता जनजागृती सप्ताह दिनांक सव्वीस दहा एकवीस ते एक अकरा एकवीस पर्यंत सुरूच राहणार आहे. कोणीही शासकीय, निमशासकीय अधिकारी, कर्मचारी, कोणीही लोकसेवक आपणास आपले कायदेशीर काम करण्यासाठी लाच म्हणजे पैसे घेणे मागत असल्यास अथवा भ्रष्टाचारासंबंधी आपली कोणतीही तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे येथे दहा चौसष्ट या विनामूल्य क्रमांकावर तात्काळ संपर्क करावा, असे आवाहन पोलीस उपनिरीक्षक श्री सुनील कुराड साहेब यांच्या मोबाईलवरती संपर्क करू शकतात. मोबाईल नंबर सत्याऐंशी सहासष्ट पंच्याऐंशी शहाऐंशी बावन्न या क्रमांकावरही संपर्क करा. आजच्या जनजागृती आवाहन मान्य जिल्हाधिकारी यांच्या आवारात करण्यात आले. शिवतीर्थ चौक, संतोषी माता मंदिराजवळ, धुळे, ऑफिस नंबर झिरो पंचवीस बासष्ट तेवीस चाळीस वीस या कार्यालयीन नंबरवरती संपर्क साधू शकतात.
नव्हे तर आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये हा एक चांगला उपक्रम आपल्या महाराष्ट्र शासनाने आणि आपल्या या लाचलुचपत प्रतिबंध विभाग धुळे यांनी एक चांगला उपक्रम आहे, तर लाच घेणे सुद्धा गुन्हा आहे. म्हणून आपण निर्भीडपणे आपलं मत आणि आपलं म्हणणं अधिकाऱ्यांसमोर कशा पद्धतीने मांडायचं हे देखील आपण मनामध्ये ठासून आणि अधिकाऱ्यांशी संपर्क साधून दहा चौसष्ट या क्रमांकाशी संपर्क साधायचा आहे, जेणेकरून आपल्याला लाच घेणाऱ्याला आपण प्रतिबंध करू शकतो आणि लाच देणाऱ्यालाही आपण प्रतिबंध करू शकतो. या दोन्ही बाबी एकच नाण्याच्या आहेत, पण आपण समज समजदारपणे जर जागृत होऊन आपण हे काम केलं तर आपण देशाचा मान उंचवाल. यासाठी आपण निर्भीडपणे या आणि दहा चौसष्टला आपण जागृत होऊन आपण त्या ठिकाणी दहा चौसष्टशी संपर्क साधून अधिकाऱ्यांशी बोलणं करून त्या लाच देणाऱ्याला आपण अटकवू शकतात. यासाठी हे आव्हान आहे. लाच देत आहेत लोक आणि लाच घेत आहेत, पण त्यांना वाटत नाही थोडी लाज ग बाई, त्यांना वाटत नाही थोडी लाज ग बाई, म्हणून घेऊ नका तुम्ही लाच आता, अहो घेऊ नका तुम्ही लाच आता, आणि देणार नाही तुम्ही लाच आता. जीवनामध्ये काही प्रसंग असतात, त्या प्रसंगांना सामोरं जायचं असेल तर तुम्ही भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र, भ्रष्टाचार मुक्त आपला धुळे जिल्हा आणि भ्रष्टाचार मुक्त आपलं गाव आणि भ्रष्टाचार मुक्त आपलं मन आपण करूया, करूया करूया करूया, हो करूया करू करूया, हो भ्रष्टाचार मुक्त करूया. अहो काय करूया? भ्रष्टाचार मुक्त आपलं गाव करूया, आपला जिल्हा करूया.
पी I Prakash Zodge, Dhule लाचलुचपत प्रतिबंधक विभाग. सध्या लाचलुचपत प्रतिबंधक सप्ताह चालू असून आमचं या सप्ताह निमित्तानं जनतेला आव्हान आहे की जो कोणी शासकीय कर्मचारी आपल्या शासकीय कार्यालयामध्ये किंवा इतर ठिकाणी शासकीय कामानिमित्त जर कोणी पैशांची पैशांच्या स्वरूपात किंवा अन्य स्वरूपात लाच मागत असेल तर सदरील तक्रारदार किंवा अर्जदार यांनी आमच्याकडे यावं आणि आम्ही सदर शासकीय कर्मचाऱ्यांवर कारवाई करू. रीतसर तक्रार द्या आमच्याकडे, आम्ही त्याच्यावर कायदेशीररित्या कारवाई करू. आणि जनतेला आव्हान आहे की कोणी लाच देऊ नका, अगर लाच घेऊ नका. धन्यवाद. कृती सप्ताहानिमित्त आम्ही पथनाट्याच्या स्वरूपात, पत्रकांच्या स्वरूपात आणि वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन जनतेला आव्हान करत आहे. तरी आमच्या ह्या ज्या प्रयत्नांना जनतेने प्रतिसाद द्यावा अशी विनंती.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.